हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. आज आपण खूप छान अशी रेसिपी बघणार आहोत. आता आपल्याकडे उन्हाळ्याची चाहूल पण लागलेली आहे आणि ऊन म्हटलं तर आपण थंडगार पदार्थ खाण्याचा प्रयत्न करतो किंवा पाणीदार पदार्थ खाण्याचा प्रयत्न करतो. तर बघा, त्यासाठीच मी आज तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे काकडीची कोशिंबीर. त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत अर्धा किलो काकडी. तर बघा, काकडी पूर्ण मी व्यवस्थित साल काढून घेतलेली आहे, कारण ही काकडी जी आहे ना खूप कोवळी नाही आहे. जर तुम्ही खूप कोवळी काकडी घेतली ना तर त्याचं साल काढलं नाही तरीही चालेल. पण काय होतं, काही वेळेस कोवळी काकडी जर खूप घेतली ना तर ती कडू निघण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडीशी ही अशी मोठी काकडी घेतली तर ती छान गोड लागते, म्हणून मी थोडीशी मोठीच पण ताजी काकडी घेतलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण साल काढून घेतलेलं आहे. आणि जर काकडी आपली कोवळी कडू असेल तर कसं बघायचं, थोडंसं पहिले इथे टोक काढून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. आणि हे टोक आहे ना थोडंसं टेस्ट करून बघायचं आहे. जर कडू असेल ना तर काय करायचं आहे आपल्याला, हे जे आपण कापलेला भाग असतो ना थोडासा टोकाचा, तो काय करायचा आहे, असा गोल यावर फिरवायचा आहे बघा या पद्धतीने. म्हणजे काय होतं, काकडीचा कडूपणा निघून जातो, याच्यातनं चीक बाहेर पडतो पांढरा आणि तोच कडूपणा आपण काकडीचा काढून टाकू शकतो बघा या पद्धतीने. आता ही काकडी अजिबात कडू नाहीये, त्यामुळे इथे पांढरा चीक आलेला नाहीये. माझ्याकडे ना अशी किसणी आहे काकडी किसायची खास. तुमच्याकडे जर अशी नसेल काकडी किसायची किसणी तर साध्या किसणीने किसली तरीही चालेल. बघा छान अशी जाड किसली जाते. आणि दुसरी एक माझ्या आजीची पद्धत आहे, ती मी तुम्हाला दाखवते. आमच्याकडे आजी आता पूर्वीच्या काळी तर नव्हते अशा स्पेशल कुठल्याही किसण्या, तर आमची आजी काय करायची, काकडी जी आहे ना ती चोचून घ्यायची, त्याला चोचणे असं म्हणतात. बघा असा अर्धा भाग करायचा विळीवर आणि काय करायचं आहे, फक्त असे या पद्धतीने इथे विळी पकडून ठेवायची आहे आणि बघा या पद्धतीने करायचं. याला काकडी चोचणं म्हणतात. बघा किती बारीक अशी. आता काय करायचं आहे, अशी थोडीशी उभी मी 1 इंचापर्यंत बारीक बारीक जिथे जिथे आपल्याला चिरता येईल बघा या पद्धतीने चोचून घेतलेली आहे. आणि आता काय करायचं आहे, आडवी करून फक्त आपल्याला चिरून घ्यायची. मी दाखवते तुम्हाला.
बघा किती छान बारीक अशी आपली काकडी चोचली गेलेली आहे, म्हणजेच चिरली गेलेली आहे. बघा याला काकडी चोचणे म्हणतात. आता बघा अशी किसून झाली ना आपली काकडी, तर काय करायचं आहे, तुम्हाला घट्ट पिळता येईल ना काकडीचं पाणी जितकं काढून टाकता येईल तेवढं काढून टाकायचं आहे. बघा या पद्धतीने हाताने दाबून दाबून, तुम्हाला हाताने दाबायला नसेल जमत तर तुम्ही काय करायचं आहे, एखादा पांढरा स्वच्छ कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यात पिळून पिळून काढली तरी चालेल, पण शक्यतो पाणी सगळं काढून टाकायचं आहे, म्हणजे कोशिंबिरीला पाणी सुटत नाही. बघा या पद्धतीने काकडीचं पाणी उरलेले एवढं पाणी निघालं आपण पिळल्यानंतर. जर तुम्ही अशी काकडी पिळली नसती ना तर इतकं पाणीदार म्हणजे तुमची कोशिंबीर खूप पातळ झाली असती. म्हणून आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा काकडीचं पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे. आता हे पाणी फेकून नाही द्यायचं आहे, यात तुम्ही मीठ आणि लिंबू पिळून मस्त असं सरबतासारखं पिऊ शकता, दिवसभर तुम्हाला एनर्जी राहते, किंवा मग झाडांनाही घालू शकतात. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, काकडीच्या याच्यावर 2 चमचे दाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. दाण्याचं कूट घालताना काय करायचं आहे, थोडंसं असं पसरवून घालायचं आहे. बघा या पद्धतीने दाण्याचं कूट घातल्यानंतर मी इथे घालून घेते थोडीशी कोथिंबीर. दाण्याचं कूट आपल्याला का पहिले घालायचं आहे ते सांगते मी तुम्हाला, कारण आपण जे वरती मीठ आणि साखर घालणार आहोत ना त्यांनी काकडीला पाणी सुटू शकतं. पण आपण जेव्हा असं दाण्याचं कूट पसरवून घालतो ना त्यावेळेस दाण्याच्या कुटावर ते मीठ आणि साखर जी घालतो ना आपण ते राहतं, दही पण त्यावर राहतं, त्यामुळे ते शोषलं जातं पाणी त्याचं. म्हणून आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा दाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. नंतर मी ते घातली आहे चवीनुसार मीठ, मी ते पाव चमचा मीठ घेतलेला आहे. अर्धा चमचा घालून घ्यायची साखर. साखरेने चव छान बॅलन्स होते म्हणून कोशिंबिरीत साखर नक्की घाला, छान लागते. बघा एकीकडे मी लगेच फोडणी घालून घेणार आहे कोशिंबिरीला. तर फोडणीसाठी मी इथे छोटं कडलं ठेवलेलं आहे. तेल किंवा तूप घ्यायचंय, मी इथे शेंगदाणा तेल घेतलेलं आहे, तुम्ही इथे तूपही घेऊ शकता. अर्धा ते पाऊण चमचा टाकून घ्यायचे जिरे. त्यानंतर मी इथे 2 हिरव्या मिरच्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. बघा मस्त अशी, आणि थोडासा हिंग जर घातला तर अजून छान टेस्ट येते, पण आज आपण उपवासाला बनवतो त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण स्किप करणार आहोत. यावर फोडणी घालून घ्यायची आहे. खूप सुंदर वास येतोय फ्रेंड्स. छान खमंग अशी फोडणी घातल्यानंतर आपल्याला कोशिंबीर अशीच झाकून ठेवायची आहे. आणि जेव्हा आपल्याला जेवायची वेळ होईल किंवा आपल्याला जेव्हा आपल्याला कोशिंबीर खायची असेल तेव्हा काय करायचं आहे, दही त्यात घालून घ्यायचं आहे. तुम्ही जर दही खात नसाल तर तुम्ही लिंबू पिळा अर्ध तरी चालेल, छान लागतं. आणि काय करायचं आहे, दह्यात पाणी नको. जर दही खूप पाणी असेल दह्याला तर कोशिंबिरीला पाणी सुटतं. आणि अशी वेळेवर छान कोशिंबीर कालवून घ्यायची बघा या पद्धतीने.
मस्त खमंग चुरचुरीत अशी आपली फोडणी बसलेली आहे आणि खूप छान अशी आपली कोशिंबीर तयार झालेली आहे. वा, कोरडी पण झालेली आहे, अजिबात पाणी सुटलेले नाहीये. तुम्ही या पद्धतीने कोशिंबीर करून बघा. बघा, मस्त अशी आपली कोशिंबीर तयार आहे. आजची माझी ही व्हिडिओ, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.